नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar आणि खूप दिवसापासून असं चाललं होतं की सावरकर जेव्हा चित्रपट येईल तेव्हा काहीही करून कसंही करून वेळ काढून तो बघायचा आणि मग मी आणि आमच्या सौभाग्यवती आम्ही हा चित्रपट बघायला निघालो. मला असं वाटलं होतं की कोणताही ऐतिहासिक चित्रपट किंवा एखादं बायोपिक जेव्हा आपण पाहायला जातो तेव्हा फारसे लोक त्याला एंटरटेनमेंट हवी असल्यामुळे बघत नाहीत, परंतु या चित्रपटाच्या बाबतीत मात्र लोकांचा उत्साह, तरुणांचा उत्साह, विशेष म्हणजे अगदी पंधरा ते पंचवीस या वयोगटातली मुलंसुद्धा या ठिकाणी मला पाहायला मिळाली आणि एका विशिष्ट भावनेने प्रेरित झालेले त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव होते. पुरुषांबरोबर स्त्रियांची संख्यासुद्धा जास्त होती. खरं तर स्वातंत्र्यवीर सावरकर हे कायम वादाचेच मुद्दे ठरलेत. आता ते का वादाचे मुद्दे ठरले याला खरं तर त्यावेळचं राजकारणच कारणीभूत आहे आणि आताचंही राजकारण आहे की ज्याच्यात त्यांना अजूनही दोष दिला जातो. पण एक स्वातंत्र्य योद्धा, स्वातंत्र्यवीर म्हणून त्यांना केलेलं प्रचंड उपकार आपल्या देशावर आहेत हे विसरून चालणार आहे का? जनावरापेक्षाही वाईट हाल त्यांचे त्या अंदमानच्या काळ्या पाण्याच्या शिक्षेमध्ये केले गेले. प्रचंड हाल अपेष्टा, एका छोट्याशा अंधार कोठडीमध्ये मध्ये राहणं, आ, आ, सडलेलं अन्न खाणं, त्याच्यातनं त्यांना त्यांचं पोट बिघडतं, तिथंच त्यांना श-, गा-, त्यांना शौच करणं, प्रचंड मारणं, ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर आपल्याला कळतं की स्वातंत्र्यवीर सावरकरांनी आणि ते काळं पाणी भोगलं म्हणजे काय भोगलं असेल. खरं तर लोकमान्य टिळकांनंतर नेता होण्याची ताकद ही खरं तर स्वातंत्र्यवीर सावरकरांमध्ये होती, परंतु तसं न करता महात्मा गांधींना इंग्रजांनी पुढे आणलं आणि अर्थातच हे त्यांचं षडयंत्र किती परफेक्ट होतं हे आपल्याला सिनेमातून पाहायला मिळतं. हा इंग्रजाच्या राजकारणाचा एक पैलू आपल्याला त्याच्यातनं पाहायला मिळतो, कारण स्वातंत्र्यवीर सावरकर त्या ताकदीनिशी जर पुढे आले असते तर आज देशाचं चित्र खूप काही वेगळं दिसलं असतं. जेलमध्ये गेल्यानंतर सावरकरांना दिसणारी हिंदू मुसलमानांची फूट, गांधींचं मुळमुळीत नेतृत्व, सावरकरांचं हिंदुत्व, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या हृदयामध्ये घर करून राहतात. प्रत्येक वेळेस त्यांच्यावर होत असलेले अन्याय, त्या प्रत्येक अन्यायातून त्यांनी त्याच्यावरती फोडलेली वाचा, भिंतीला बांधून उभंही राहता येत नाही, बसताही येत नाही अशा पद्धतीने हाताला बारा बारा तास टांग टांगून ठेवणं, चापकाने मारणं, कोलू ओढायला लावणं, हे सगळं जेव्हा आपण पाहतो ना तेव्हा आपल्या अंगावर काटा येतो, डोळ्यातनं पाणी येतं. आणि बहुतांशी मुद्दे या चित्रपटामध्ये र-, रणदीप हुड्डा यांनी घेतलेत, जवळजवळ सव-, सगळेच घेतले आणि त्यात ते यशस्वी झालेत. रणदीप हुड्डा हा खरं तर ताकदीचा अभिनेता आहे. स्वातंत्र्यवीरांच्या तारुण्यापासून वृद्धापकाळापर्यंतची त्याची ऍक्टिंग ही प्रचंड बघण्यासारखी आहे. त्यामुळे तो रणदीप हुड्डा न वाटता स्वातंत्र्यवीर सावरकरच वाटतो, हे या चित्रपटाचं मोठं यश आहे.
अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य संग्रामाच्या पुस्तक किंवा जी चित्रपटाची सुरुवात होते तो चापेकर बंधू, त्यांची फाशी, त्याच्यानंतर अशा गोष्टी आपल्याला एक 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 उलगडत जातात. इंटरव्हल नंतर त्यांचा काळा पाण्याचा जो भाग आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. परदेशामध्ये शिकण्यासाठी गेल्यानंतर तो मुलगा त्यांचा वारतो आणि त्याचे तोंड बघू शकत नाही एक बाप, त्यामुळे त्याची झालेली घुसमट ही रणदीप हुडांनी खूप जबरदस्त दाखवली. अंदमान अंदमानामध्ये काळा पाण्याच्या शिक्षेसाठी गेल्यावरती साठ वर्षाची शिक्षा लागलेली असते त्यांना. घरच्यांबरोबरची निरोपाची भेट आणि नऊ वर्षांनी जेलमध्ये दोन भावांचं भेटणं हे आपल्या हृदयाला पिळवटून टाकतं. ज्यावेळेस स्वातंत्र्य सावरकरांना अटक करण्यात आली त्यावेळेस त्यांच्या संपूर्ण घरादारावर सरकारने जप्ती आणली आणि त्यांचं सगळं घर याच्यामध्ये होरपळून निघालं. स्वातंत्र्यवीर सावरकरांचे भाऊ त्यांना देखील काळ्या पाण्याची शिक्षा झाली होती. विचार करा की त्यांच्या कुटुंबाचे किती भयंकर हाल त्यावेळेस झाले असतील. देशासाठी लढणाऱ्या करणाऱ्या हा एका व्यक्तीचा संघर्ष आणि त्याग हा एकट्याचा नसतो, तो त्या पूर्ण कुटुंबाचा असतो. आणि एवढं करूनही बऱ्याचदा सावरकरांच्या वाटेला उपेक्षा झाली आहे. काय पत्रिका असेल, कसले ग्रह असतील त्यांचे. गांधी हत्या ते सावरकरांना अटक अशा प्रत्येक घटनेला हा चित्रपट शेवटपर्यंत न्याय देतो आणि असा असतानाही शेवटपर्यंत सावरकरांचा रुबाब आणि कणखरपणा कसा होता ते दाखवून देतो. गांधी हत्येमध्ये कारण नसताना स्वातंत्र्यवीर सावरकरांना गोवलं जाणं आणि स्वतंत्रता मिळाल्यानंतरही तो पाकिस्तानचा पंतप्रधान भारतात येतो म्हणून त्यांना परत अटक करणं, पाच दिवसासाठी तो येतो आणि यांना शंभर दिवस जेलमध्ये राहावं लागणं हे खरोखरच दुर्दैवास्पद आहे. या चित्रपटातनं खूप काही उलगडा होतो आपल्याला. त्यामध्ये एक असा प्रसंग आहे की नथुराम गोडसे ज्यावेळेस गांधी हत्या करतो तेव्हा ही बातमी जेव्हा कळते सावरकरांच्या घरी, तेव्हा तिथे सगळे लोक बसलेले असतात हिंदू महासभेचे. तेव्हा स्वातंत्र्यवीर सावरकरांची पत्नी त्यांना म्हणते की महात्मा गांधींना संरक्षण का नव्हतं, त्यांनी ते का काढून घेतलं होतं. त्यावर स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणतात की खरं तर यापूर्वी सावरकर यापूर्वी गांधीजींवरती हल्ला झालाय, पण तो अनुभव जवळचाच असताना सुद्धा त्यांना प्रोटेक्शन दिलं गेलं नाही. हे का दिलं गेलं नाही? मग जर असा प्रसंग आला तर काँग्रेसमधल्या इतर मंडळींचं काम होतं त्यांना संरक्षण देणं, मग ते का देऊ शकले नाही? या शब्दातनं त्यावेळच्या लोकांचं राजकारण, त्या संवादांमधले हे संवाद आपल्याला खूप काही गोष्टी शिकवून जातात. तो चित्रपट बघितल्यानंतरच आपल्याला कळेल. त्यावेळची राजकीय परिस्थिती, त्यावेळचे घेतलेले निर्णय आणि विशिष्ट कंपूतील मंडळींना किंवा स्वातंत्र्यवीरांना फाशी देणं किंवा काळ्या पाण्याला पाठवणं आणि काही ठराविक जे इंग्रजांच्या बरोबर असणारे जे स्वातंत्र्य सैनिक होते त्यांना कुठल्याही शिक्षा न होणं, उलट त्यांना मान सन्मान मिळणं, असं का होत होतं हे देखील आपल्याला पाहायला मिळतं.
भगतसिंग, सुखदेव, कान्हेरे, मदनलाल धिंगरा, काय नाही या चित्रपटामध्ये. तो संपूर्ण सांप्रत काळ त्या ठिकाणी अक्षरशः जिवंत केलेला आहे या स्वातंत्र्यवीर चित्रपटामध्ये. त्यांनी हरिजनांसाठी मंदिर मध्ये प्रवेश दिला नाही तर मंदिर उभं केलं, त्यांच्याबरोबर जेवण केलं आणि त्याच्यात त्यांनी दाखवून दिलं की जोपर्यंत हिंदुत्वामध्ये हिंदूंमध्ये हा जो भेद आहे तो संपणार नाही तोपर्यंत काही खरं नाही. आणि त्यांनी त्यांचं जे हिंदुत्व सांगितलंय त्याच्यामध्ये हिंदू मुसलमान हा भेद नसून हिंदू नक्की काय आहे हे देखील खूप सुंदर पद्धतीनं चित्रपटामध्ये मांडलेलं आहे आणि ते डायलॉग्स पण खूप ऐकण्यासारखे आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जीवनातल्या खूप साऱ्या म्हणजे जवळजवळ सगळ्याच घटना यामध्ये घेण्यात आल्या आहेत. ज्यांना या देशाप्रती आणि स्वातंत्र्यवीरांप्रती खरंच मनामध्ये काही भावना असतील अशा मंडळींनी त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये आणि त्यांच्यावर झालेले फालतूचे वादविवाद आणि आरोप बाजूला ठेवून हा चित्रपट पाहायला हवा. स्वातंत्र्यवीर सावरकरांना देशाच्या मुख्य प्रवाहामध्ये येऊ न देण्यामागचं इंग्रजांचं षडयंत्र किती मोठं होतं आपल्याला कळतं आणि आपला नेता हा स्वातंत्र्यवीर किती मोठा होता की ज्याला स्वतः प्रत्यक्ष गांधी किंवा सुभाषचंद्र बोस हे देखील येऊन भेटले होते आणि त्यांचं मार्गदर्शन घेतलं होतं. त्या काळच्या प्रस्तावित राजकीय नेत्यांना स्वातंत्र्यवीर सावरकरांची किती मोठी भीती होती हे देखील आपल्याला चित्रपटातून लक्षात येतं. असो, पण जर तुम्हाला देशाचा अभिमान आहे आणि फक्त पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी झेंडावंदन देशभक्तीपर गीतांनी स्वतःला देशभक्त समजायचं असेल तर काय अर्थ नाही. पण खरंच देशभक्ती काय असेल तर तुम्ही हा चित्रपट पाहून त्या चित्रपट निर्मिती करणाऱ्यांना एक प्रकारचं प्रोत्साहन देणंच राहील. असा हा चित्रपट तीन तासामध्ये खूप काही गोष्टी शिकून सांग जातो, आपल्या हृदयामध्ये घर करतो. चित्रपटाच्या धीरगंभीर वातावरणातनं बाहेर पडलो आणि बाहेर पडल्यानंतर त्या धुळवडीच्या निमित्ताने तोंड रंगवलेली भली मोठी दारू पिलेली टोळी आरडाओरडा करत गाड्यांचे हॉर्न वाजवत घाणेरड्या पद्धतीने रस्त्यावरती पिचकाऱ्या मारत माझ्यासमोर निघून गेले. आणि मग असं वाटलं की या लोकांनी आपल्यासाठी जे सोसलं, जे भोगलं ते यासाठी का? कधी कळणार आहे आम्हाला ह्या सगळ्यांचा त्याग? कधी कळणार आहे आम्हाला ह्या सगळ्यांची विचारधारा? चला, तुम्ही नाहीच स्वातंत्र्यवीर किंवा सैनिक होऊ शकला तर कमीत कमी असे प्रयत्न करणारे जे चित्रपट आहेत, अशा व्यक्तिरेखा आहेत, त्यांचा प्रचार प्रसार सुद्धा करा. चित्रपटामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शनही अतिशय सुंदर पद्धतीने होतं. त्या काळातले सगळेच नेते आपल्याला या चित्रपटामध्ये पाहायला मिळतात. प्रत्येकाची आपापली सुंदर मतं आपल्याला पाहायला मिळतात. जिनाचा हट्टीपणा आपल्याला पाहायला मिळतो.
पहा हा चित्रपट, जरूर पहा. तुमचं कर्तव्य आहे, तुम्ही या देशाचे नागरिक आहात आणि म्हणून हा चित्रपट पाहायलाच हवा. ही एक प्रकारे स्वातंत्र्यवीर सावरकरांना श्रद्धांजलीच ठरेल. चित्रपट पाहिल्यानंतर जरूर कमेंट करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkarचा तुम्हाला जय साईराम.